तर आम्ही रस्ते करायच्या सूचना दिल्या, परंतु रस्ते झाले नाही म्हणून राजकारण करायचं आणि काहीतरी आंदोलन करायचं. तर मी म्हणलं राजकारण करू नका, काय आहे ते कामं होतील. हे झाल्याशिवाय रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले तीस चाळीस वर्षात असं कधी केलं नाही की पहिला रस्ता केला आणि तो खोदला आणि पुन्हा ड्रेनेज टाकलं आणि असं. तर त्यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील, पण त्यामुळं उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी प्री प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत खोट्या बाईट त्यांनीच द्यायच्या. रस्ते दोन हजार आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला मंजूर होते. मी त्यांना म्हटलं की दोन हजार चोवीसला तुम्ही का करून घेतलं नाही, तुम्हीच आमदार होते, तुम्ही करून घ्यायचे होते. मग ते रस्ते केले नाही आणि मग आम्ही आमदार झाल्यावर आम्ही म्हटलं असे रस्ते करता येणार नाही, तर त्याच्यामध्ये ड्रेनेज, पाणी आणि जोड जोड म्हणजे त्याचे कनेक्शन जोडणे हे सर्व झाल्यावरच रस्ते केले पाहिजे. आणि हे रस्ते सगळे करायचे म्हणून आम्ही सगळं ड्रेनेज, पाणी, आत्ताही एक लाईन डी वाय पाटीलची फक्त एक साधारणतः एक पन्नास मीटरची किंवा साठ मीटरची काम चालू आहे, बाकी सगळ्या जोडून झाल्यात मुख्य रस्त्यांच्या, आणि त्या ठिकाणी ते कामही सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. तसं पत्रसुद्धा एसींना आम्ही बांधकाम खात्याच्या दिलेलं आहे आणि ते पत्रही आमच्याकडे आहे. आणि हे सगळं देत असताना पाणी पुरवठ्याच्या लाईन आता पूर्णत्वाला आल्या तिकडं, तर आम्ही रस्ते करायच्या सूचना दिल्या, परंतु रस्ते झाले नाही म्हणून राजकारण करायचं आणि काहीतरी आंदोलन करायचं. तर मी म्हणलं राजकारण करू नका, काय आहे ते कामं होतील. तर त्याच्यावरून हे सगळं रात्री प्रकार घडला, बाकी काहीच
पोलीस बारा बारा ते पंधरा तास झाले, अद्याप गुन्हा दाखल नाही. तुमच्या बॉडीगार्डला पण मारहाण झाली, सरकारी कामात अडथळा झाला, परंतु पोलीस गंभीर कलम लावले नाहीत अशी माहिती आहे. गुन्हा दाखल करून घेतलेत का नाही?
नाही. रात्री उशीर झाला होता, तिकडं हॉस्पिटलमध्ये माझा
ड्रायव्हरचा जबाब घ्यायला गेले होते त्यावेळेस त्याची अवस्था जबाब देण्याच्या ह्याच्यात नव्हती.
गंभीर
आणि मेन ह्या प्रकरणाचा सगळा खुलासा होईल तिथे झालेल्या ह्या प्रकरणानंतर सी सी टी व्ही होते तिथे.
पुतण्या
ह्या प्रकरण झाल्यानंतर इमिडिएटली मीडियाला कळवलं गेलं की असा असा प्रकार घडला आहे. एवढी मोठी भांडणं ज्यावेळेस हा प्रकार घडला साडेनऊच्या त्यावेळेस नव्हती, परंतु मीडिया येणं, हे बंडू खांदवे नामक यांनी जाणं, मीडियाला बाईट देणं आणि ती बाईट झाल्या देत असताना हा पॉलिटिकल स्टंट करत असताना त्यांच्या काही सहकाऱ्यांना लक्षात आलं की आपला प्रकार हा सगळा सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. नंतर त्यांचे काही लोक तिथे जाऊन ती रूम दगडानी दरवाजा तोडला आणि त्या ह्याचं डी व्ही आर समजून, बॅकअप सिस्टीम समजून त्यांनी त्यांची पॉवर सिस्टीम उचलून आणून तोडली.
आणि सी सी टी व्हीचा बॅकअप तोडला असं समजून ते परत धिंगाणा घालून ह्याच्या तुम्ही काही चॅनलच्या ह्याच्यावर त्यांचं स्टेटमेंट पाहिलं असेल की मी हात जोडून आमदारांना म्हणतोय की मी मुलासारखा आहे, असं आहे तसं आहे. हा सगळा प्रकार पॉलिटिकली घडवण्याचा प्रयत्न सगळा सुरू होता आणि हा सी सी टी व्ही रात्री जप्त झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला दोन तास थांबलो होतो की ह्या स्टेटमेंट ज्यावेळेस होतील, एफ आय आर सुरू होतील, परंतु ह्या प्रकरणाची खरी शहानिशा या त्या सी सी टी व्हीच्या माध्यमातून होईल की कोणी कोणावर पहिल्यांदा हात उचलला, कोणी ह्या प्रकरणाची सुरुवात सगळी केली. तर ह्याच्यासाठी त्या C C T V footage A C P madam या सगळ्यांनी रात्री कलेक्ट केले आणि हे कलेक्ट करता करता सकाळी चार वाजले होते आणि आता त्यांनी स्टेटमेंट घ्यायला आणि एफ आय आर घ्यायला सुरू केलं.
आमदार साहेब, अ, त्यांच्याकडून असं सांगितलं जातंय की मी अजित पवारांच्या विचाराचा आहे, गेल्या विधानसभेला मी अजित पवारांच्या उमेदवाराचं काम केलंय, त्यामुळे पठारेंना माझ्यावर राग आहे आणि त्यातून त्यांनी रात्री राग काढण्याचं काम केलं असं
असा काही प्रश्न नाही आहे. मी गेलो होतो कुठल्या कार्यक्रमाला, तो स्वागत समारंभाला म्हणजे त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. याच्यात म्हणजे रागाचा आणि त्यागाचा आणि कशाचा काय प्रश्न नव्हता. ते भांडवल करतायत, त्यांना महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर दिसते आणि म्हणून ते भांडणं काढतायत.
बापू, हे बंडू खांदवे नक्की कोण आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, काय नेमकं म्हणजे आंदोलन करतायत ते कशा संदर्भात करतायत?
बंडू खांदवे हे अजितदादांच्या गटाचे आहेत आणि बाकी काय दुसरं काय नाही. ते उपसभापती होते मागं दहा पंधरा वर्षापूर्वी, पंधरा ते पंधरा सोळा वर्षापूर्वी.
बापू, अजून एक आपण जर बघितलं तर हे जे आहेत अर्थात अजित पवार गटाचे, तुमचे जे आमदारकीच्या वेळेस विरोधक राहिले सुनील टिंगरे, त्यांच्या जवळचे आहेत का, यांचे काय संबंध आहे,
कार्यकर्ते तर शेवटी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्याप्रमाणे कार्यकर्ते होते त्यांचे. ते
कोणाचं कार्यकर्ते,
ते विरोधी पार्टीचे कार्यकर्ते होते,
कोण, नाव काय,
तुमच्या तुमच्या
अजित पवार गटाचे कार्यकर्ते.
इथले स्थानिक जे विरोध
विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या सुनील टिंगरेंचे ते कार्यकर्ते होते का?
हा हो, ते सुनील टिंगरेंचेच कार्यकर्ते.
सुनील टिंगरे आहे का असं वाटतं का तुम्हाला?
बापू, तुम्हाला असं म्हणायचं का हल्ल्यामागे सुनील टिंगरेंचा हात आहे वगैरे वगैरे?
नाही, असं नाही, असं काय नाही. ते प्रकरण कुठलं काय अचानक ते घडलेलं होतं आणि ते थोडंसं प्री प्लॅनिंग आम्हाला का वाटतं की त्या ज्यावेळी त्या ड्रायव्हरला एवढं मारलं गेलं तर त्यावेळी ते एक दोन तीन मिनिटात कसे आले मग ते भाऊ. आता माझ्या भावाला मी बोलवलं किंवा मुलाला बोलवलं तर कपडे घालून यायला साडेनऊ दहाचा वेळ होतो, साडेनऊ तर एवढं एक दोन तीन मिनिटामध्ये गुच्छेवर जाऊन स्टेजवरून देऊन येस तोपर्यंत हे येतात आणि धपाधप मारतायत, म्हणजे हा प्लॅनिंग होता.
बापू, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, पोलीस तुमची दखल घेत नाही असं सांगितलं जातं, कारण अद्याप गुन्हा दाखल नाही, स्टेटमेंट घेतो, जबाब घेतो अशी उत्तरं समोर येतात, पण जो कलम किंवा सी आर नंबर आहे तो का पडत?
तर पोलीस पोलीस इकडं गेले होते रात्री, पण त्याचं हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे जास्त मार लागल्यामुळं त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की उद्या जबाब घ्या तुम्ही म्हणून.
अ, रस्ते होत नाहीये.
म्हणजे
आणि रस्त्यांसाठी मी उद्या आंदोलन करणार आहे आणि ते आंदोलन का?
आपण त्यांनी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला की चालकाला मारण्याचा प्रयत्न करत होते ते? म्हणजे त्यांचं टार्गेट तुमचं होतं का?
तर पहिला मला मारायचा प्रयत्न केला, परंतु चालकाने आणि बॉडीगार्डने त्यांना अडवलं. बॉडीगार्डला बी लागलं आणि चालकाला तर बेदम मारहाण केली.
बंडू खांदवेंकडून आरोप केला जातो की तुमची गाडी आल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, मात्र ते उद्या आंदोलन का करणार आहेत म्हणून तुम्ही शिवीगाळ केली.
असं काय काय नाही, असं आंदोलन कुणी किती करतात त्याचं कोण असं एवढं हे मोठं काय काम नाहीये. ते छोटे दोन चार विषय होते रस्त्याचे आणि मी सांगितलं की त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी हे झाल्याशिवाय रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले तीस चाळीस वर्षात असं कधी केलं नाही की पहिला रस्ता केला आणि तो खोदला आणि पुन्हा ड्रेनेज टाकलं आणि असं. तर त्यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील म्हणून ते त्या पद्धतीनं करायचं त्यांचं चाललं असेल, पण त्यामुळं उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी प्री प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत खोट्या बाईट त्यांनीच द्यायच्या, आम्हाला तिकडं अडकून ठेवायचं आणि खोट्या बाईट देत आपला स्वतःची फुशारकी करायचं की आमदाराला आमदारांनी म्हणून.
कुठं कुठं अडकावून ठेवलं होतं
आम्ही तो कार्यालयासमोर होतो ना, आम्ही तिथं गाथा लॉन्स, हा गाथा लॉन्स गाथा लॉन्सवर.
त्या ठिकाणी डांबण्यात आलं होतं असं तुम्हाला माहिती आहे? त्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं का काय असं गाव?
नाही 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 डांबून म्हणजे तर ते बाहेर होते, आम्ही आतमध्ये होतो आणि त्यांचे ते गावातले लोकांना बोलून गावात वेगळं वातावरण तयार तयार करायचा त्यांचा प्रयत्न होता.
बापू, हे सगळं राजकीय वैरातनं होत आहे का? आणि जर होत असेल तर तुमच्या पक्षातल्या अनेक मोठ्या नेत्यांनी, ज्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, यांनी सुद्धा ट्विट केलंय लोकप्रतिनिधीवर हल्ला होतोय. त्या सगळ्या नेत्यांशी तुम्ही काही फोनवर बोलला आहात का? शरद पवार आज पुण्यात होते, त्यांच्याशी तुम्ही काही बोलला आहात?
झालं बोलणं झालं, सुरेंद्र दादाशी त्यांनी बोलणं केलं होतं.
अजित दादाकडे तक्रार केली का? कारण बंडू खांदवे हे त्यांचे कार्यकर्ते, तुम्ही सांगितले.
नाही, आजी दादांकडे पत्र देणार आम्ही उद्या, या असं असं दादा म्हणून.
तुमची मागणी काय शेवटची? आता इतका विषय झालाय, तुमची आता शेवटची पुढची भूमिका काय?
हम्म त्यांच्यावर ठोक कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांनी एवढी मारहाण करणं योग्य नाही. हे काय एखादा ड्रायव्हर त्यावेळेस मेलाच असता, काय झालं असतं त्यांच्याकडून तर काय केलं असतं त्यांना.
तुम्ही स्वतः एफ I R करणार काय?
केलं ना, त्यांनाच केलं ना स्वतः सगळं, ड्रायव्हरने केलं, बॉडीगार्डने केलं, कारण सरकारी तो कर्मचारी आहे, त्याने केलं.
तुमच्यावरही हल्ल्याचा प्रयत्न झाला.
माझ्या पुतण्या एक आला होता मला बघायला नंतर, तर त्याच्यावर सुद्धा नंतर दहा साडेदहाच्या दरम्यान त्याच्यावर बी त्यांनी हल्ला केला.
एकूण किती मारहाणीच्या घटना झाल्या आणि कुठं कुठं झाल्या? पाच ते सहा ठिकाणी मारहाण झाली तुम्हाला असं सांगितलं, किती ठिकाणी झाली?
नाही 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 दोनच ठिकाणी झाले. एक त्या कार्यालयामध्ये आम्ही जाताना त्या मी बातून येस तोपर्यंत ड्रायव्हरला मारहाण झाली आणि मी आलो बाहेर तर मी येऊन थांबलो तर ते गाववाले लोक काही होते की मिटून घ्या असं तर त्यांचं चाललं होतं.
हम्म.
तर मी म्हटलं की नाही, मी इथं हे लोकांची तक्रार देणार, कारण ह्यांना मारहाण करणं एवढी मोठी मारहाण करणं योग्य नाहीये. आणि ते बी ड्रायव्हर बॉडीगार्ड हे शेवटी बॉडीगार्ड सरकारी आहे.
तुम्हाला
आपण दोन प्रश्न.
आणि
माफी का मागायला लावत होते ते?
एक तर पहिली गोष्ट तुम्हाला तुम्हाला मारहाण झाली की धक्काबुक्की झाली ते स्पष्ट करा, आणि दुसरी गोष्ट येणाऱ्या
काय विषय?
मारहाण करायला तो धावून आला होता माझ्याकडे शिव,
हेतू मारहाणीचाच होता.
आणि येणाऱ्या
पण माझ्या बॉडीगार्डने आणि यांना त्याला अडवलं, त्याने मला पकडलं होतं.
आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय आव्हान करू शकता जनतेला?
जनतेला सगळ्या माहीत आहे की आम्ही चांगलं काम करतोय. गेले वर्षभर त्या परिसरामध्ये एवढं काम केलं तर आम जनता त्या ठिकाणची अत्यंत चांगल्या पद्धतीने नावलौकिक घेत आहेत. अनेक कार्यकर्ते इथे येऊन मला विचारतात काय झालं, पण मी म्हटलं झालं ते झालं, आता काय त्यांनी निवडणुकीसाठी स्टंट केला, काय करायचं ते केलं, जाऊ द्या, तुम्ही आपले व्यवस्थित राहा, आम्ही काय तशी काय भूमिका नाही आमची वाईट, त्यांची भूमिका वाईट आहे, ते जनता त्यांना धडा शिकवेल असं रात्री बी सांगितलं होतं, आत्ता बी मी तेच सांगतो.
आप्पा, असं काही आहे का सुरेंद्र तिकडून लढणार अशी चर्चा आहे म्हणून या सगळा हल्ला घडला?
नाही, असं नाही. आता काय लढणार तर कुणी कुठं लढू शकतं ना, निवडणुका मतदारसंघामध्ये कुठं लढू शकतो. मी तिथं नगरसेवक होतो, मी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिला नगरसेवक झालो, ते लोहगाव, विमाननगर, संजय पार्क, बर्माशेल, झोपडपट्टी, खराडे असंच झालो होतो. महादेव पठारे नंतर माझा भाऊ महादेव पठारे इकडेच नगरसेवक झाला होता त्याच भागातून, आणि आमचे अनेक नगरसेवक मी निवडून तिकडून आणले होते.
तुमचाच एरिया आहे.
खरात नगरसेवक झाले, ते मयत झाले, स्वर्गीयवासी झाले, पण त्यांनाही निवडून आणलं होतं.